नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपच्या वतीने ऐश्वर्या लाड जेजूरकर, इंदुमती सुरेश खेताडे, रिद्धीश उद्धव निमसे आणि ॲडव्होकेट नामदेव निवृत्ती शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून सर्व स्तरातून या उमेदवारांना मतदारांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. या अनुषंगाने विडी कामगार नगर येथे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी डॉक्टर तुळशीराम गुट्टे महाराज, नाना शिलेदार, मधुकर जेजूरकर, संगीता मते, राम संधान, गणेश आवनकर यांच्यासह ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी आमदार राहुल ढिकले यांच्यासह प्रमुख मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.
तुम्ही सर्व नागरिकांना मतदान केंद्रापर्यंत कसे येतील त्याचंही नियोजन आपल्याला करावं लागेल. नुसतं येणार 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 असं करून नाही चालणार, आपल्याला जागं राहावं लागेल. 44 उमेदवार आपले निवडून आले, आपल्याला आपल्या 2 नंबर प्रभागातले चारही उमेदवार त्याच्यामध्ये आले पाहिजेत ना. महापालिकेत आपली सत्ता आली तर आपण भागामध्ये जास्तीत जास्त निधी राहुल बाबा आपल्या चारही उमेदवारांच्या मार्गदर्शनाखाली मिळवू शकतो. एकच 2-3 दिवसापूर्वी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी नाशिक टू सोलापूर मार्गे 6 पदरी रस्ता 19,000 कोटीच्या रस्त्याला मान्यता दिलेली. असे शिवसेनेच्या दरम्यान हजारो कोटी रुपये या नाशिकमध्ये येतात. सुजलाम सुफलाम हरित नाशिक करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करतोय.
खेताडे सर तर रोजच मला जाताना येताना रस्त्याने दिसतात. प्रत्येक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती मी बघितलेली आहे. कुठेही कोणताही कमीपणा न घेता किंवा मी आज नगरसेवक आहे म्हणून ते कधीही मिरवताना मला ते दिसलेले नाही. कायम साधं व्यक्तिमत्व त्यांचं मला बघायला मिळालं. त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे ज्यावेळेस बघायचे जाताना, मी स्कूटीवर असायचे, ते बुलेटवर असायचे, खूप वेळेस बघितलं. त्यांनी मला कधी ओळखलं नसेल, पण मी जेव्हा बघायचे त्यावेळेस मला इतका अभिमान वाटायचा की इतकं साधं व्यक्तिमत्व पाहिजे. माणूस कितीही मोठा झाला तर त्याचे पाय जमिनीवर असणं किती महत्त्वाचं असतं हे मला त्यांच्याकडे बघून नेहमीच कळायचं. आणि लाडताईंची तर आज फर्स्ट टाईम ओळख झाली आहे, तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. आणि बाबांचा परिसर, निमसे बाबांचा परिसर म्हणजे माझे मावशी काका तिथे, त्याच्यामुळे बाबांचा खूप चांगला अनुभव आहे.
अनुसूचित जाती ब गटावर निवडणूक लढविणाऱ्या ऐश्वर्या लाड जेजूरकर आणि भाजप कार्यकर्ते निलेश निमसे यांचा वाढदिवस असल्याने आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत केक कापून त्यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. या निवडणूक काळात उद्धव निमसे यांची उणीव त्यांचे पुत्र रिद्धीश उद्धव निमसे हे भरून काढत असल्याची भावना आमदार ढिकले यांनी व्यक्त केली.
तो ते गावाचा प्रमुख असतो आणि त्या प्रमुखाचं जे आहे ते बाबांच्या रूपाने आज आपल्या सगळ्यांचे होते. बाबा जरी नसले तरी जेव्हा बाबा बाहेर येतील तर त्यांचं सगळ्यात मोठा लीड पंचवटीत हा रिद्धीशचा असेल. ही बाबांच्या प्रती आपल्या सगळ्यांना आभार व्यक्त करायचे. आणि त्याच्यामुळे आज मला वाटलं जेव्हा रिद्धीशला बघितलं, म्हटलं याचं नेमकं काय, परंतु जेव्हा मी महिना 2 महिन्यापासून त्याच्या जवळ आलो त्याच्याशी संवाद साधला तेव्हा एक शांत संयमी नेतृत्व आणि प्रगल्भ नेतृत्व, कारण लंडन सारख्या ठिकाणी त्यांनी शिक्षण घेतलंय आणि कुठेही ताणतणाव नाही, कुठेही काही नाही, संयम. मी आणि तो बऱ्याच ठिकाणी गेलो, सीएम साहेबांना भेटलो, काही ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कामानिमित्त गेलो, परंतु संयम काय असतो याचं उत्तम उदाहरण म्हणजे कमी वेळात रिद्धीशने दाखवलंय. आणि जेव्हा वडील नसता, संकटात असता, तर त्यांच्या जागी खंबीर रूपाने उभं राहून ती जबाबदारी पेलणं, ते नेतृत्व झेलणं आणि ती जबाबदारी पार पाडून लोकांसमोर येणं हे सोपी गोष्ट नाही. ती फार कमी वेळात त्यांनी आज केलेली आहे, लक्षात ठेवा. कारण मी बघतो.
कमळ सोबतच कपबशी आणि सिलेंडरचा प्रचार करावा लागतोय. काय एकंदर वातावरण, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान वातावरण आहे. भाऊंसोबत फिरतोय. भाऊंचा 18 वर्षाचा अनुभव आहे की वार्डात भाऊंनी केलेले कामं आणि जो आम्ही घरी जातोय तर लोकांकडनं खूप छान प्रतिसाद भेटतोय आणि भाऊंचे काम बघून एकंदरीत म्हणजे भाऊंनी केलेले कामं लोक बघताय आणि सांगताय की भाऊ येत आहे, भेटताय, तर म्हणजे भाऊंचे कामं बघितल्यानंतर सगळे सांगताय विजय निश्चित आहे तुमचा.
भाजपच्या या सुशिक्षित आणि कामाचा अनुभवी असलेल्या या पॅनलला मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असून प्रभागातील मतदार भाजपच्या पाठीशी उभे राहणार असल्याचे उमेदवारांचे समर्थक सांगत आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.